ओम साईराम. आज आपण बघतो इथं फुलाच्या पाकळ्या स्वयंसेवकांनी केलेल्या आहे. मागील 3 महिन्यापासून परिक्रमेची जी तयारी सुरू झाली होती, लग्नात जशी गडबड असते त्याप्रमाणे ही गडबड चालू असते. शेवटच्या घटकेपर्यंत काही ना काही काम चालू असतं. असं वाटत होतं की एवढे मोठे फुलं आणलेत, त्याच्या पाकळ्या कशा करायच्या, पण वेगवेगळे ग्रुप्स जे परिक्रमेसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले ते स्वतःहून इथं आले, ते बसले आणि आज 3-4 वाजताच सगळ्या पाकळ्या संपल्या. बाबा प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात, त्यातलाच हा प्रकार होता. अतिशय सुंदर आणि लवकर काम झालेलं आहे. आपण जी तयारी करतो तर उद्या सकाळी खंडोबा मंदिराच्या समोर 5 वाजता पालखीचा रथ ठेवला जाईल परिक्रमेसाठी. ते दृश्य बघण्यासारखं असतं. आपण ज्यावेळेस म्हणतो की स्वर्गात गोष्टी असतात, एखादा तुम्हाला स्वर्गातला काही अनुभव घ्यायचा असेल, तुम्ही सकाळी 5 वाजता तुम्ही नक्की त्या ठिकाणी खंडोबा मंदिरासमोर या. स्वर्गात कसं वातावरण असतं त्याचं तुम्हाला नक्की प्रचिती त्या ठिकाणी येईल. 14 किलोमीटरवर पूर्ण तयारी झालेली आहे. विविध ठिकाणी आपण टॉयलेट्सची व्यवस्था ग्रीन अँड क्लीन शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ साईबाबा संस्थान ट्रस्ट शिर्डी नगरपालिका यांच्या माध्यमातून केलेली आहे. पाण्याची 1 लाख बॉटल्सची व्यवस्था ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून आपण विविध ठिकाणी केलेली आहे. उद्या एकादशी असल्यामुळं खिचडीची व्यवस्था बऱ्याच ठिकाणी आहे. लोकांना उपवास असतो, त्याची सुद्धा काळजी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर एकंदरीत शिर्डीकर आम्ही रेडी आहोत. सगळ्या साई भक्तांना मी आवाहन करतो की परिक्रमा तयारी पूर्ण झालेली आहे. तुम्ही उद्या सकाळी 5 वाजता खंडोबा मंदिरात नक्की या. ओम साईराम.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.